कोळगाव बदलापूर शहरामध्ये आर जी डान्स स्टुडिओच्या माध्यमातून दिनांक सव्वीस मे रोजी लाईट कॅमेरा ॲक्शन अर्थात एल सी ए या नावाने अवॉर्ड फंक्शनचे आयोजन करण्यात आले आहे. बदलापूर पश्चिम रेनी रिसॉर्ट हेंद्रेपाडा या ठिकाणी सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात आर जी डान्स स्टुडिओचे विद्यार्थी व अनेक कलाकार डान्स परफॉर्मन्स करून प्रेक्षकांचे मनोरंजन करणार आहेत. तसेच यावेळी बदलापूर शहरातील विविध कलाकार तसेच प्रतिष्ठित मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. येत्या सव्वीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रमाची सुरुवात होणार असून यासाठी ऑनलाईन तिकीट बुकिंग करावे लागणार असल्याची माहिती आर जी डान्स स्टुडिओच्या वतीने देण्यात आली आहे.
एल सी ए अवॉर्ड दोन हजार चोवीस पावर्ड बाय पनवेलकर ग्रुप अशा प्रकारचा इव्हेंट आपल्या बदलापूरमध्ये होत आहेत. सर्वांनी आत्ता लक्ष द्या आणि ह्याची तिकीट्स बुक होत आहेत बुक माय शोला. खूप वेगळ्या प्रकारचा हा शो आहे. जसं आपण नेहमी टी व्हीत बघतो, झी सिने अवॉर्ड्स बघतो किंवा बरेच अवॉर्ड शो बघतो, अशा पद्धतीचा हा अवॉर्ड शो होणार आहे आणि सर्वात पहिल्यांदा अशा प्रकारचा शो बदलापूरमध्ये होत आहे. तर आवर्जून ह्या शोला सगळ्यांनी आलं पाहिजे सव्वीस मे रोजी आणि रेनी रिसॉर्ट इथे आपल्याला संध्याकाळी सहा वाजता पोचायचं आहे. बरेच कलाकार ह्यामध्ये परफॉर्म करणार आहेत आणि मला असं वाटतं आहे की सगळ्यांनी ही संधी सोडू नये. सो धन्यवाद. आरजीज वर्ल्ड एंटरटेनमेंटतर्फे first time L C A award बदलापूरमध्ये होत आहे, पावर्ड बाय पनवेलकर ग्रुप.
नमस्कार, माझं नाव राज, म्हणजेच तुमची आवडती मालिका नवरी मिळे हिटलरला यामधला विराज. तर तुम्हाला हा मेसेज देण्याच्या मागचं कारण हे आहे की सव्वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता आपल्या बदलापूर शहरात आर्चीज एंटरटेनमेंट ह्या ग्रुपतर्फे एक अवॉर्ड्स ठेवले जाणार आहेत, ज्याचं नाव आहे एल सी ए अवॉर्ड्स. तर या अवॉर्ड शोमध्ये खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. अर्थातच खूप सारे परफॉर्मन्सेस होणार आहेत, डान्स परफॉर्मन्सेस होणार आहेत, सिंगिंग परफॉर्मन्सेस होणार आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे परफॉर्मन्सेस होणार आहेत. अर्थातच तिथे बऱ्याच अ, कलाकारांचा सन्मान सुद्धा करण्यात येणार आहे. तर मी सुद्धा येतोय त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये आणि बरेच कलाकार येत आहेत. आपण अ, सगळे मिळून एकमेकांशी फार गप्पा मारूया, धमाल करूया. मला तर माहितीच आहे की तुम्हाला आम्हाला भेटायला तर फार आवडतं, पण तसंच आम्हाला सुद्धा तुम्हाला भेटायला फार आवडतं. तर मी येतोय सव्वीस तारखेला L C A awards presented by R G's group of entertainment, Badlapur येथे. तुम्हीही या, मीही येतोय, दोघं भेटूया, फार मजा करूया, धमाल करूया. चिअर्स.
नमस्कार, मी प्रणव रावराणे आज तुम्हाला खास भेटायला आलेलो आहे. याचं कारण असं की आपल्या अ, जवळच एक अतिशय अ, नयनरम्य, निसर्गरम्य आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला असं एक शहर आहे, ते म्हणजे अर्थातच अ, बदलापूर. या बदलापुरामध्ये एक खूप मोठा इव्हेंट होतो आहे, R G Z world entertainment आयोजित एल सी ए अवॉर्ड दोन हजार तेवीस चोवीस. या अवॉर्ड फंक्शनमध्ये खूप सारे परफॉर्मन्सेस होणार आहेत, धमाल परफॉर्मन्सेस होणार आहेत. तर अ, माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने तिथं या. अ, मी स्वतःसुद्धा येणार आहे, परफॉर्मसुद्धा करणार आहे तिकडे काहीतरी. मला असं वाटतं की अ, तुम्ही बदलापूरकरांनी तर त्याला उत्तम प्रतिसाद हा दिलाच पाहिजे.
सव्वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता हे अवॉर्ड फंक्शन होणार आहे. खूप ग्रँड फंक्शन आहे आणि खूप धमाल येणार आहे याच्यामध्ये. अ, खूप धमाकेदार परफॉर्मन्सेस होणार आहेत. सो तुमचे आवडते स्टार्ससुद्धा येणार आहे. So please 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 ही संधी मिस करू नका आणि आम्हाला भेटायला या. आम्हाला सुद्धा तुम्हाला अ, प्रत्यक्षात भेटायचंच असतं आणि अ, तुमचं मनोरंजन करायचं असतं. तेव्हा आपण भेटूया या अवॉर्ड फंक्शनमध्ये, एल सी ए अवॉर्ड फंक्शनमध्ये.
नमस्कार, मी दीपक हुलसुरे from D I D season six and Maharashtra best dancer first up. So मी येते तुमच्या शहरामध्ये, म्हणजेच बदलापूर शहरामध्ये एक बिगेस्ट अवॉर्ड शो दोन हजार चोवीससाठी. त्याचं नाव आहे एल सी ए अवॉर्ड आणि हे पूर्ण शो ऑर्गनाईज करत आहेत R G Z world entertainment. So मी खूप एक्सायटेड आहे आणि हे शो होत आहे सव्वीस मेला आणि या शोमध्ये खूप मराठी कलाकारांचा सन्मान होणार आहे. सो खूप चांगली गोष्ट आहे. जसा बदलापूरमध्ये हा फर्स्ट टाईम अवॉर्ड शो होत आहे, तसंच माझ्या लाईफचा म्हणजे पहिल्यांदा मला अवॉर्ड भेटत आहे. सो मी खूप एकदम डॅम एक्सायटेड आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर अ, माझा पण परफॉर्मन्स होणार आहे. सो मी येत आहे तर तुम्ही पण नक्की या सव्वीस मेला बदलापूर. सो धन्यवाद, thank you.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.